श्रोते हो नमस्कार. Aisi Akshare रसिके या कार्यक्रमामध्ये ऐकूया मुळारंभ या मालिकेमध्ये सुशांत देवळेकर यांचा लेख. आजचा विषय आहे मराठी पाठ्यपुस्तकांचा ओनामा.
कंपनी सरकारची राजवट येण्यापूर्वीही महाराष्ट्रात वेदपाठशाळा आणि इस्लामी धर्म शिक्षण देणाऱ्या शाळा होत्याच, पण त्या शाळा सर्वांसाठी नव्हत्या. गावोगावी व्यवहारोपयोगी शिक्षण देणाऱ्या पंतोजींच्या शाळाही होत्या. अक्षरोळख, अंकगणित, वजनमापांचे आणि चलनांचे तक्ते असा कमी अधिक अभ्यासक्रम असला तरी तो सगळीकडे सारखाच असेल असं नव्हतं. सार्वत्रिक अभ्यासक्रम नसल्याने पाठ्यपुस्तकांचीही आवश्यकता नव्हती. ईस्ट इंडिया कंपनीने 1813मध्ये एक सनद अधिनियम म्हणजे चार्टर ॲक्ट संमत केला. साहित्याचं पुनरुज्जीवन आणि संवर्धन करण्यासाठी आणि भारतीयांमध्ये वैज्ञानिक ज्ञानाचा प्रसार करण्यासाठी दरवर्षी सुमारे 1 लाख रुपये खर्च करण्याची त्या अधिनियमात तरतूद होती. ह्या कलमाद्वारे भारतातल्या आपल्या अंमलात असलेल्या नागरिकांच्या शिक्षणाचं दायित्व ब्रिटिश शासनानं स्वीकारलं. गंमत म्हणजे ह्या वेळेपर्यंत असं दायित्व इंग्लंडमध्येही स्वीकारण्यात आलेलं नव्हतं. ह्या काळात पाश्चिमात्य देशात विज्ञान तंत्रज्ञानातल्या प्रगतीने वेग धरलेला होता. शिक्षणाच्या वाटेने ही प्रगती भारतीयांपर्यंत पोहोचेल असं त्यावेळी अनेकांना वाटत होतं. मुंबईत 1822मध्ये Bombay Native School and School Book Society म्हणजेच मुंबईची हैंद शाळा आणि शाळा पुस्तक मंडळी या नावाची शिक्षण प्रसारक संस्था स्थापन झाली. या संस्थेला तेव्हाचे गव्हर्नर माउंट स्टुअर्ट एल्फिन्स्टन यांचा पाठिंबा होता. पाश्चिमात्य पद्धतीचं शिक्षण देशी भाषात देणाऱ्या शाळांना ते प्रोत्साहन देत होते. सोसायटीच्या या शाळांसाठी आवश्यकता होती ती देशी भाषातल्या पाठ्यपुस्तकाची. पाश्चात्य देशातल्या नव्या विद्यांविषयीची पाठ्यपुस्तकं देशी भाषात आणणं आवश्यक होतं. सभोवताली देखणी हस्तलिखितं असताना त्यावेळी दिसायला तितकी चांगली नसलेली छापील पुस्तकं वाचायला लोकांना प्रेरित कसं करायचं हाही एक प्रश्न होता. त्यामुळे अगदी सुरुवातीला लिपिधारा, अंकलिपी, पंचोपाख्यान हे पंचतंत्राचं भाषांतर आणि विदुरनीतीचं भाषांतर अशा इथल्या लोकांना परिचित विषयांची पुस्तकं छापण्यात आली. तेव्हा तितकी सुबक मुद्राक्षरं उपलब्ध नसल्यानं हाताने काढलेली अक्षरं छापता येतील अशा शिळाछाप मुद्रणतंत्राचा उपयोग करण्यात आला. छापलेली पुस्तकं विद्यार्थ्यांना विनामूल्य देण्याचा प्रयोग करून पाहण्यात आला. पण ही प्राथमिक पुस्तकं पुढच्या इयत्तांना पुरणार नव्हती. तेव्हा 8 एप्रिल 1825ला हैंद शाळा आणि शाळा पुस्तक मंडळीचे सचिव जॉर्ज जार्विस यांनी एक प्रसिद्धीपत्रक काढलं. त्यात दिलेल्या विषयांवर मराठी, हिंदुस्थानी किंवा गुजराती या भाषात बालबोध अथवा प्रौढ ग्रंथांची भाषांतरं करणाऱ्यांना किंवा दिलेल्या विषयांवर नवीन ग्रंथ लिहिणाऱ्यांना ते ग्रंथ तपासून घसघशीत बक्षिसं देण्याची योजना होती. विषयांच्या यादीत गणित, सिद्ध, कृत्रिम आणि यांत्रिक पदार्थांचं विज्ञान, रसायन, शारीर म्हणजे ॲनाटॉमी, वैद्यक, देशवृत्तांत आणि राजनीती अशा अनेक नव्या विषयांचा समावेश होता.
गणितासारख्या विषयांवरची पुस्तकं लिहायला बहुधा कुणी पुढे आलं नसावं. जार्विस यांनीच मग कंबर कसली. गणितकृती किंवा गणितमार्ग, अपूर्णांक, कर्तव्य भूमिती, शिक्षामाला भाग 1 आणि 2, बीजगणित, बीजगणिताची मूळ पीठिका, आदिकरण भूमिती, अंकगणिताच्या मूळ पीठिका अशी गणित ह्या विषयावरची पुस्तकं पुढच्या काळात भाषांतरित करून त्यांनी प्रकाशित केली. त्यासाठी जगन्नाथ शास्त्री क्रमवंत, गंगाधर शास्त्री फडके, गोविंद फडके, केरुनाना छत्रे अशा अनेकांचं सहाय्य त्यांनी घेतलं. गणिताच्या परिभाषेसाठी त्यांनी भास्कराचार्यांच्या लीलावती या ग्रंथाचाही उपयोग केला होता. आज ज्ञानविज्ञानाच्या विविध विषयांवर मराठीत लिहिता वाचता येतं, त्याचा ओनामा 19व्या शतकातल्या पाठ्यपुस्तकांनी केलेला आहे.
मराठी पाठ्यपुस्तकांचा ओनामा, सुशांत देवळेकर यांचा लेख आत्ताच आपण ऐकला Aisi Akshare रसिके या कार्यक्रमामध्ये. या कार्यक्रमाला निर्मिती सहाय्य केलं होतं आशिष शेडगे यांनी आणि सादरकर्त्या होत्या ज्योत्स्ना केतकर. आणि याचबरोबर आजचा कार्यक्रम संपला. पुन्हा भेटूया उद्याच्या भागात. नमस्कार.